श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, 7 सप्टेंबर 2024 या दिवशी आहे गणेश स्थापना. तर बघा, 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर या दिवसांपर्यंत होतात 10 दिवस. तर गणेश उत्सव हा 10 दिवसांचा असतो. तर आपल्याला गणपती बाप्पांच्या अत्यंत प्रभावशाली सेवा करायच्या आहेत. या सेवा केल्याने आपल्या घरातील सर्व संकटे दूर होतात, आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. काही बाधा असतील किंवा तुमचे काही कामे अडत असतील, ते काम होत नसतील, तर अशा प्रकारच्या जर तुम्हाला काही समस्या असतील तर गणेश चतुर्थीच्या दिवसांपासून ते अनंत चतुर्थीपासून आपल्याला गणपती बाप्पांच्या अत्यंत प्रभावशाली सेवा करायच्या आहेत. या सेवा जर आपण आपल्या घरामध्ये केल्या तर आपल्या घरातील सर्व दरिद्रता दूर होते. आपल्या घरातील जी काही कामे अडलेली आहेत ती कामे मार्गी लागतात. आपल्या पतीची, मुलांची प्रगती होते. जर तुमचे मुले तुमचे ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील, त्यांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, जर तुमच्या घरामध्ये एखादी मुलगी असेल किंवा मुलगा असेल, त्यांचे लग्न जमत नसतील किंवा त्यांच्या लग्नामध्ये काही अडचणी बाधा येत असतील, तर अशा प्रकारच्या ज्या काही समस्या असतील या सर्व समस्यावर उपाय म्हणजे आपल्याला या गणेशोत्सवामध्ये गणेशाची अत्यंत प्रभावशाली सेवा करायची आहे. ही सेवा केल्याने आपल्या सर्व समस्या दूर होतात. तर बघा, गणेशाची अशी कोणती आपल्याला सेवा करायची आहे, ही सेवा केल्याने आपल्या घरातील सर्व दरिद्रता दूर होऊन आपल्या ज्या काही बाधा असतील किंवा ज्या काही अडचणी असतील त्या सर्व होऊन आपले सर्व काम हे मार्गी लागणार आहेत. तर त्या कोणत्या सेवा करायच्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, घराघरामध्ये गणेशाचे आगमन झालेले आहे. गणपती बाप्पा हे सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहेत. तर बघा, या गणेशोत्सवामध्ये आपल्याला गणपतीची अत्यंत प्रभावशाली सेवा करायची आहे. ही सेवा जर आपल्या घरामध्ये केली तर गणपती बाप्पा आपल्यावर कृपाशीर्वाद ठेवतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण करतात. तर बघा, श्री गणेशाची पूजा केल्याने गणपती बाप्पा आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. तर या गणेशोत्सवामध्ये गणपती घरोघरी आलेले आहेत. त्याचबरोबर बघा, गणपती बाप्पांची आपल्या घरामध्ये प्रतिष्ठापना झालेली आहे. तर या दरम्यान आपल्याला अत्यंत प्रभावशाली सेवा करायची आहे. तर ती सेवा म्हणजे आपल्याला गणपती बाप्पांचा एक प्रभावशाली मंत्र दररोज म्हणायचा आहे. तर बघा, हा मंत्र आपल्याला दररोज नित्यनेमाने पठण करायचा आहे. तर आपण सकाळी किंवा संध्याकाळी हा मंत्र पठण करू शकता. या मंत्राच्या पठणाने आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आपल्या जीवनामध्ये ज्या काही बाधा आलेल्या असतील, ज्या काही संकटे आलेली असतील किंवा तुमचे जे काही कामे अडत असतील ते सर्व कामे हे पूर्ण होतात आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. गणपती बाप्पांचा हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. तर बघा, हा मंत्र म्हणजे मंगलमूर्ते विघ्नहारा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहारा दुरितनाशना कृपा करा. तर बघा, हा मंत्र अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. या मंत्राच्या पठणाने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. आपल्या जीवनामध्ये ज्या काही बाधा असतील, ज्या काही अडचणी असतील किंवा तुमच्या अनेक समस्यावर हा अत्यंत उपयुक्त असा हा मंत्र आहे. गणेशाच्या या मंत्राने आपल्या जीवनातील सर्व समस्या तर दूर होतातच, त्याचबरोबर जी काही आपली अडलेली कामे असतील किंवा ज्या काही तुमच्या समस्या असतील त्यासुद्धा दूर होतात. तर बघा, या मंत्राच्या पठणाने आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. तर हा मंत्र आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी रोज 108 वेळा म्हणायचा आहे. तर बघा, हा मंत्र तुम्ही 11 किंवा 21 दिवस सुद्धा म्हणू शकता. या मंत्राचा आपल्याला संकल्प करायचा आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना लाल फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांचा सर्वात आवडता नैवेद्य म्हणजे मोदकांचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर बघा, या सेवेचा आपल्याला संकल्प घ्यायचा आहे आणि जितक्या दिवसांची तुम्ही सेवा करणार आहात तितक्या दिवसांचा आपल्याला संकल्प करायचा आहे. तर बघा, असा संकल्प केल्यानंतर आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार या मंत्राचा आपल्याला पठण करायचं आहे. या पठणाने आपल्याला गणपती बाप्पांचा कृपाआशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर बघा, ज्या व्यक्तींचे लग्न जमत नाही किंवा त्यांच्या लग्नामध्ये काही अडचणी अडथळे येत असतील तर अशा लोकांनी देखील हा मंत्राचे पठण करायचे आहे. आणि त्यानंतर बघा, गणपती बाप्पांना दररोज 21 दुर्वा अर्पण करायचे आहेत. तर दुर्वा अर्पण करताना आपल्याला थोडीशी हळद ओली करायची आहे आणि ती हळद थोडी दुर्वांना लावायची आहे. आणि आपल्या मनातील जी काही इच्छा असेल किंवा तुमच्या जोडीदाराविषयी ज्या काही भावना असतील किंवा ज्या काही तुमच्या मागण्या असतील त्या आपल्याला गणपती बाप्पांना सांगायच्या आहेत आणि ती दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण केल्या तर लवकरच त्या व्यक्तींचे लग्न जमून येईल आणि त्यांच्या जर काही कुंडलीमध्ये किंवा तुमच्या लग्नामध्ये ज्या काही अडथळे येत असतील तर ते सुद्धा अडथळे सर्व दूर होतात. गणपती बाप्पा हे सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहेत. गणपती बाप्पा सर्व विघ्ने टाळणारे आहेत. म्हणूनच बघा, या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आपण या सेवा चालू करायच्या आहेत. तर बघा, ही गणपती बाप्पांची सेवा आणि त्यांची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.